बसा हो ताई बसा, मी केव्हाची आवाज देते तुम्हाला. बापरे बापरे, गप्पा मारायसाठी. तुमच्या लाडकी बहीण योजनेचे पैसे आले का? हां आले का? अरे आपल्या शेजारची मीना आहे ना, तिचे पण पैसे आले. तर तिला म्हटलं का गं पैसे आले मग काय घेतलं म्हटलं तू? म्हणे मला दरवेळेस माझा नवरा साडीसाठी पैसे मागितले तर हजारच्या वरती कधी द्यायचंच नाही म्हणे. आणि एक पैठणी मला इतकी आवडली होती म्हणे, इतकी आवडली होती म्हणे, ती तीन हजाराच्या पुढेच होती म्हणे. मग ती पैठणी घेतली म्हणे मी तीन हजाराला. हम्म. आणि ती आपली शेजारची लता काकू आहे ना, तिने काय घेतलं माहिती आहे का? तिने तिच्या मुलीचे तीन हजार, तिच्या सुनेचे तीन हजार आणि तिचे तीन हजार असे मिळून त्यांनी एक टी व्ही घेतला. आणि त्याच्यामध्ये त्याच्या मुलाने अजून ॲड केला, तर एव मस्त टी व्ही आणला त्यांनी माहिती आहे का? आणि आपल्या शेजारची ती वैशू आहे ना, वैशू, अरे ती ना ते कोपऱ्यावर राहते ती वैशू, तर तिने काय घेतलं माहिती आहे का? तर ती म्हणे तीन हजार रुपये देऊन नवीन फ्रीज आणला म्हणे. त्या फ्रीजचे तीन हजार दिले आणि हप्ता लावून घेतला तिने दीड हजाराचा. म्हणजे ते पैसे तिचे दर महिन्याला त्या हप्त्यामध्ये कट होतील. इतका छान फ्रीज आणला, बाप रे. हो ना. आणि ते माहिती आहे का तुम्हाला, ती शेजारची आपली लता काकूच्या शेजारची ते नवीन राहायला आली नाही का हो ती, तर तिने काय घेतलं माहिती आहे का? तिने घेतलं म्हणे नवीन मोबाईल. मोबाईल कसा घेतला तिने, तो आठ हजाराला मोबाईल घेतला. बाकीचा तिचा तीन हजार आणि बाकीचे तिच्या नवऱ्याने. आणि ती गायू आहे ना, गायू, अगं आपल्या शेजारची ती गायत्री नाही का हो, तर त्या गायत्रीने गायत्रीने काय केलं, तिचे तीन हजार आले आणि तिच्या सासूचे तीन हजार आले, असे सहा हजार घेतले आणि तिने ठेवून दिले बँकेमध्ये फिक्समध्ये. म्हटलं बापरे काय चॅप्टर आहे. पण सासू पण बरी चांगली आहे की तिने लगेच तिला पैसे देऊन दिले, नाही तर दिले नसते बाकीच्या बायांनी. आणि त्याच्या विरुद्ध आपली ही शेजारची ती वैशू नाही का, वैशूच्या शेजारची काय तिचं नाव, हां नम्रता. हां नम्रताने काय केलं बाई, नम्रताचे तीन हजार आले आणि तिच्या सासूचे तीन हजार आले. तर तीन हजार आले, तिला काय आनंद काय आनंद झाला, बापरे काय आनंद झाला. मग तिच्या सासूला म्हणे, सासूबाई हे घ्या म्हणे तीन हजार म्हणे, यात माझे तीन हजार आणि तुमचे तीन हजार, तुम्हाला जे आणायचं ते आणा म्हणे. ती सासू तिची महा चॅप्टर अजून, तिने ते सहा हजार घेतले आणि पोरगीला देऊन दिलं, तुला जे करायचं ते आज. नंतर ते आली नम्रता माझ्याकडे रडत, म्हणे म्हणे मा ताई म्हणे काय करू म्हणे, माझ्या सासूने असं असं केलं. म्हटलं तू पण बावळटच आहे, कशाला देऊन दिले म्हटलं, तुला तुझ्या भावाने पैसे दिले असते खरंच तर तू ते स दिले असतं का म्हटलं, आणि असं करता का म्हटलं, कशाला देत बसली. आणि मग कोणी सोडतं का आता पैसे. आणि मग काय, आणि हां तिच्याच चुलत बहिणीने काय केलं, तिच्या सासूचे, तिचे आणि तिच्या जेठानीचे अशा तीन जणींचे पैसे आले आणि त्यांनी तिघी मिळून फिक्स डिपॉझिटमध्ये टाकले एकाच याच्यामध्ये ती. आणि ती सीमा आहे ना सीमा, तिने काय केलं माहिती आहे का, तीन हजाराची तीन हजारामध्ये अजून तिच्या नवऱ्याने हजार दोन हजार काय टाकले काय माहिती, तर तिने सायकल आणली तिच्या मुलासाठी. हां, आणि हो तुम्हाला सांगायचंच राहिलं ग बाई, ती शेजारची आणि ती रुपाली ना, रुपाली तिने काय केलं माहिती का? काय चक्कर आहे बाई रुपाली, तिने मस्तपैकी नऊवारी साडी आणली. इतकी छान साडी भेटली तिला तीन हजार रुपयामध्ये. अरे बापरे, बघून तर मला असं वाटलं की तिच्याकडून घेऊन घ्या. हा बायांना कसं काय अशा साड्या भेटून जातात काय माहिती, एवढ्या कमीमध्ये तीन तीन हजारामध्ये नऊवारी भेटून गेली. बापरे, इतकी छान नऊवारी, काय कलर आहे, इतका फ्रेश कलर वाटतोय तो, इतका फ्रेश कलर वाटतोय की बस बापरे बाप. तिने एकीने पैठणी आणली, हिने नऊवारी आणली. हा ना बाई, काय बाया मजा मारताय. आणि हा काल गेली बँकेत, माझं पण असं चालू आहे, माझे काय आलेच नाही पैसे अजून, मला बँकेत जावं लागलं. तर बँकेमध्ये सगळ्या बऱ्याच बायांचे पैसे आलेले, त्या सगळ्या बाया तीन तीन हजारात फिक्समध्ये टाकताय, पावत्या करताय. हो बापरे, म्हटलं काय गर्दी, येऊन गेले बायांचे पैसे, काय मजा मारताय बापरे बापरे. आणि माझं बघा ना, अजून माझे पैसेच आले नाही. हा ना, इतकं टेन्शन म्हटलं, सगळ्यांचे येऊन गेले, काहीतरी घेतलं दिलं असतं, पण काय कशाचं काय, आपलं नशीबच असं. हा कुठे का जायना असंच नशीब असतं. अरे आणि बघा तुम्हाला ते सांगायचंच राहिलं, सुनीताची गंमत. अरे तिला तीन हजार आले, मग तिच्या घरामध्ये जे कपाट होतं ते खराब झालेलं होतं. तिचं चाललं होतं कधीच गोदरेचं कपाट घ्यायचं, कपडे ठेवायचे हाल होता, ते कपाट एक खराब झालं खराब झालं. तिने ते कपाट विकलं, हे तीन हजार आले, त्या कपाटाचे पैसे हे पैसे असे टाकून नवीन कपाट आणलं. काय छान कपाट आणलं का. हा तिच्या नवऱ्याने टाकले असेल दोन एक हजार रुपये, काय माहिती की तिला आणलं काय. फक्त आता आणताना बघितलं बाई, ते चढवत होते, मला आपण काही एवढा विचारलं नाही, पण सांगत होते म्हणे जुनं कपाट दिलं आणि माझे तीन हजार आले त्याच्यात ॲड केले, असं हातवारे करून मला सांगत होते. काय काय सुंदर कपाट आलं. अरे बघा ना, आपलं नशीबच असं, आपले कसं काय पैसे लवकर येतात नाही काय माहिती. हा ना, घेऊ काहीतरी. आणि हा बघा ना, अरे आणि ती शैला आहे ना आपली शैला, अहो ती तिसऱ्या मजल्यावर राहते ती शैला. हा ती कालच्या दिवशी एवढ्या पिशव्या आणल्या तिने, रिक्षामधून उतरली ती अशा पिशव्या तिच्याकडून धरल्या जात नव्हत्या त्या पिशव्या, एवढ्या दोघी हातामध्ये दोन दोन पिशव्या. तिला म्हटलं अगं तुझ्याकडून धरल्या जात नाही, तू काय आणला एवढ्या पिशव्या? अहो म्हणे ताई म्हणे साडीचा सेल आलेला होता, तर मला पाहिजे तशा आवडत्या साड्या उचलून आणल्या म्हणे मी तीन हजारामध्ये. आहे एवढ्या साड्या म्हटलं तीन हजारात, बापरे. बघा ना बायांचं काय मजा मारताय. खरंच आपल्या दादाने खरंच सगळ्या बहिणींना म्हणजे लखपती करोडपती करून टाकलं असंच झालं ते आता. हा सगळ्या बहिणी खुश आहे का घरामध्ये, कोणाच्याच घरात काहीच वादविवाद आवाज नाही, नाही तर रोज काही आजूबाजूला आवाज यायचे, पैसे द्या पैसे द्या, हे घ्यायचं ते घ्यायचं. बाया तर अशा मजा मारताय हा आपल्या दादामुळे. आपल्या मुख्यमंत्री दादा खरंच चांगला आहे तेच तर. आणि तिने साड्या आणल्या, तिचं बघून बघून ती शेजारची <laughs> तिची हा त्यांची दोघींची गीताची तिची जोडीच आहे ना. तिने बघितलं, हिने साड्या आणल्या, तिने हिला काही सांगितलं नसेल, आणल्यानंतर दाखवलं. मग तिची पण अशी जीवावर आली. ती म्हणे हा माझे पण पैसे आलेले, मी अजून खर्च केले नाही. ती पण त्या दुकानात गेली आणि उचलून आणल्या तिने पण तीन हजाराच्या साड्या. हा ना बाई, काय सांगावं बाई. हा ना वाया तीन तीन हजाराच्या खुशाल साड्या वाड्या घेऊन मोकळ्या होऊन झाल्या. आत्ताच तर आणल्या होत्या हो त्यांनी साड्या. आता मागे सेल आला मागच्या महिन्यामध्ये. हा ना, एवढ्या पिशव्या भरून भरून आता परत काय करावं. हा तेच तर बाई, काय खरंच बाया नुसत्या काय खरेदी करताय, काय विचारता नाही काय नाही. चालल्या बाजारात, चालल्या बाजारात, तीन तीन हजाराच्या मस्त मजा मारून घेतली त्यांनी. हा आणि आ तुम्हाला सांगायचं चला राहील, ती हिमांगी नाही का हो, हेमांगी, हा मागच्या तिकडच्या साईडला राहते पा ती, तिकडे कोपऱ्यावर नाही का राहत. हा ती हेमांगी, तिने काय केलं माहिती आहे का? सगळे भांडे तिला घरामध्ये जे जे भांडे लागत होते ना, तर सगळे भांडे घेऊन आली ते तीन हजारामध्ये पाहिजे तसे. हा म्हणे ताई सांगून सांगून थकून गेली म्हणे, यांना मला असे भांडे आणायचे तसे भांडे आणायचे, पैसे देत नव्हते, मग मी घेतले म्हणे आणि सगळे भांडे उचलून आणले म्हणे. हा हो ना, किचनमध्ये अशा मस्त भांडे असे चमकताय ते भांडे इतके मस्त दिसताय ना. म्हटलं हो, म्हटलं बाई बाबाची मेहरबानी म्हणून ते एवढं चाललंय. म्हटलं सगळ्या बहिणी खरेदीवर खरेदी करताय हो ना. आणि मग जेव्हा पावा तेव्हा चालल्या बाजारात, जेव्हा पा आणि बँकांमध्ये काय गरजा आहेत. आणि ते कोपऱ्यावरची आजी नाही का हो, हां साठ वर्षाची झाली, तिला पण तीन हजार आले बिचारी. तिची मुलं विचारत नाही काही नाही. बरं निदान ते तीन हजार तरी आले. तिने ती म्हणे बाई मी दवाखान्यात गेली आणि काय तिचं काय त्रास होत होता तिला, ते खर्च केले म्हणे. हो ना, म्हणे म्हाताऱ्या लोकांना तरी असं काहीतरी व्हायला पाहिजे. सरकारने सगळ्यांची काळजी केली. हां सगळ्या बहिणी खुश झाल्या बिचारे. त्या आजीचंच हाल पाहत नव्हते पहा ना, बिचारीला दवाखान्यासाठी कामात आले. बाकीच्या तर या काही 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 वस्तू घेण्यामध्ये मग्न आहे, पण निदान ते म्हाताऱ्या कोताऱ्या बाईला निदान दवाखान्यासाठी तीन हजार रुपये कामात आले. मग कोणाला काय कामात येत आहे तर कोणाला काय कामात येत आहे. मग तेच तर बाई खरंच. हा ना. आणि हा ना, बाकीच्या बायांच्या आले नाही तर त्या आरोळ्या मारता. गल्लीत तर जवळजवळ सगळ्यांचेच आले बा, आजूबाजूचे आपले, पण माझे आले नाही बाई. काय माहिती माझे काय आले नाही अजून काय. हा ना, अजून काहीच नाही, मेसेज नाही मेसेज नाही, काय माहिती बाबा का बरं आले नाही. हा, काय घ्यायचं ठरवलंय काय माहिती आता काय घ्यायचं, अजून तर विचार पण केला नाही. येता का काय ते आल्यावरच ठरवू काय घ्यायचं ते आहे ना. मग बाई या ना, हा बायांचं बघून बघून जीव असा नुसता खालीवर खालीवर होतोय. सगळ्यांचे पैसे आले माझेच आले नाही म्हणून. हा ना बाई खरंच. हा बघेल आता, बघू आता आल्यावर बघू. हा.